यवतमाळच्या घाटंजीतील राजे छत्रपती सामाजिक संस्था व शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने दिला जाणारा वीर राजे संभाजी पुरस्कार व्यसनमुक्ती सम्राट मधुकर खोडे यांना जाहीर झाला आहे. शिक्षण, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक कार्य व प्रशासकीय सेवेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विदर्भातील व्यक्तींना दरवर्षी वीर राजे संभाजी पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. पंधरा मे एकोणीसशे पंचावन्नमध्ये शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मधुकरराव खोडे यांनी संत तुकाराम महाराज, गाडगेबाबा व तुकडोजी महाराजांना आपला आदर्श मानत ग्रामीण भागातील जनतेमध्ये व्यसनमुक्ती व ग्रामसफाईसाठी पन्नास वर्ष कार्य केले आहे. महाराष्ट्र सरकारने दलित मित्र व सांस्कृतिक पुरस्काराने मधुकरराव खोडे यांना सन्मानित केले. व्यसनापासून मुक्त करून सुंदर व निरोगी आयुष्य जगण्याची प्रेरणा देणाऱ्या मधुकरराव खोडे यांचा सन्मान शिवजयंती उत्सवादरम्यान घाटंजीमध्ये करण्यात येणार आहे. या सोहळ्याला शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.